नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती, आरोग्य भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात बघा, त्यासाठी आवश्यक असणारे लागणारे चालू होण्याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. जी काही वेगळी पद्धत आपण सुरू केलेली बघा, तर त्या पद्धतीनुसार महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न जे आपण घेतलेले बघा, तर ते माहितीनुसार पूर्ण पद्धतीने कव्हर करून घेणार आहोत. याच्यातला कुठला जरी प्रश्न हा परीक्षेमध्ये विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं, अशी ही माहिती आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण हा PDF upload करणार आहोत. पहिला पॉईंट असणार आहे रोहित कृष्णा. तर रोहित कृष्णा हा नुकतंच भारताचा कितवा ग्रँडमास्टर बनलेला आहे? तर 89वा. या प्रश्नातच तीन प्रश्न कव्हर होतात. तीन कोणकोणते प्रश्न? तर रोहित कृष्णा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहिला प्रश्न झाला, हा बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर रोहित कृष्णा हा भारताचा कितवा ग्रँडमास्टर ठरलेला आहे? तर 89वा ठरलेला आहे. दुसरा प्रश्न झाला. आणि तिसरा प्रश्न असा की भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण? तर रोहित कृष्णा. झाले तीन प्रश्न. आता पुढे माहितीमध्ये पाहूया. यामध्ये दोन तीन प्रश्न कव्हर होतील. कोणकोणते? तर लक्षात ठेवायचं आहे, रोहित कृष्णा हा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरला असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो आहे बघा तमिळनाडू राज्याशी संबंधित. माहिती पाहूया. 19 वर्षीय चेन्नईचा तरुण कोणत्या याच्यातला आहे बघा, शहरातला आहे? तर तो आहे चेन्नईचा. 19 वर्षीय चेन्नईचा तरुण बुद्धिबळपटू नुकतंच ठरला असून कितवा? तर 89वा ठरला असून तमिळनाडूसाठी तो कितवा आहे? तर 33वा आहे. हे महत्त्वाचं आहे, हे देखील विचारलं जाऊ शकते. झाले चार प्रश्न. पाचवा प्रश्न असणार आहे, अंतिम फेरीत त्यांनी कोणाचा पराभव केला होता? तर <clears throat> Arthur दावत्यान. लक्षात ठेवायचं आहे, आर्थूर दावत्यान याचा पराभव करत रोहित कृष्णा हा भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरलेला आहे. चार प्रश्न पहिल्या भागात कव्हर झाले. आता हे लक्षात असू द्या, इथे आपला पाचवा प्रश्न असणार आहे. आता तो पाचवा प्रश्न एक तर वन लाईनर असेल किंवा जोड्या लावूनमध्ये विचारला जाईल. ते कसं? तर बघा, अ गट ब गट असे दोन भाग दिले जातील. त्यामध्ये 89, 88, 87, 86 हा एक गट असेल आणि पुढे ब गटामध्ये हे नावे असतील, त्याची आपल्याला योग्य जोडी लावायची आहे. त्यामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे किंवा वन लाईनरमध्ये देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. ही माहिती सांगण्याअगोदर भारताचा पहिला ग्रँडमास्टर कोण आहे? तर विश्वनाथन आनंद हा भारताचा पहिला ग्रँडमास्टर असून विश्वविजेतेपद जिंकणारा देखील पहिलाच आहे बघा, विश्वनाथन आनंद, लक्षात ठेवायचा आहे. आता हे लक्षात असू दे, आपण कव्हर करून घेऊया. भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे रोहित सेल्वाराज म्हणजेच रोहित कृष्णा. त्यानंतर भारताची 88वी ग्रँडमास्टर आहे बघा दिव्या देशमुख. IMP प्रश्न 100% विचारला जाईल यामध्ये हा प्रश्न. त्याचं कारण तर विश्वविजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरलेली आहे दिव्या देशमुख, जिने बघा फाईड वर्ल्ड रॅपिड चेसमध्ये बघा कोनेरू हम्पीला पराभव सारत. हो, कोनेरू हम्पी देखील आपल्या भारताचीच आहे बघा. तर तिचा पराभव करत वर्ल्ड चॅम्पियन ठरलेलं आहे बघा. बुद्धिबळमध्ये वर्ल्ड चॅम्पियन ठरलेलं आहे दिव्या देशमुख. त्यासाठी हा IMP प्रश्न आहे. आणि कोणत्या शहराची आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूरची आहे बघा. नागपूर. दिव्या देशमुख ही महाराष्ट्रातील नागपूरची आहे, लक्षात ठेवायचं आहे. ती कितवी आहे भारताची ग्रँडमास्टर? तर 88वी आहे. त्यानंतर भारताचा 87वा ग्रँडमास्टर आहे हरिकृष्णन. भारताचा 86वा ग्रँडमास्टर आहे श्रीहरी LR. झाले 6 प्रश्न पहिल्या प्रश्नांमध्ये कव्हर झाले. आता पॉईंट पाहूया दुसरा. दुसऱ्यामध्ये 3 प्रश्न आपले तयार होतात बघा. वोटर अधिकार यात्रा. आता इथेच पहिल्या प्रश्नामध्येच एक प्रश्न आपला बनतो. तर वोटर अधिकार यात्रा, सॉरी, 2 प्रश्न बनतात. कोणकोणते तर कव्हर करून घेऊया. वोटर अधिकार यात्रा. वोटर अधिकार यात्रा बिहारमधून कोण सुरू करणार आहेत? एक प्रश्न झाला, तर त्याचं उत्तर असणार आहे राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा बिहारमधून सुरू करणार आहेत. दुसरा प्रश्न बनतो, राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा कोणत्या राज्यातून सुरू करणार आहेत? दुसरा प्रश्न बनला, त्याचं उत्तर असणार आहे बिहारमधून. 2 प्रश्न झाले. आता 3-4 प्रश्न, तिसरा प्रश्न इथे असणार आहे बघा. बिहारच्या 38 पैकी 24 जिल्ह्यातून, इथे प्रश्न असणार आहे बिहारमधील किती जिल्ह्यामधून ही वोटर अधिकार यात्रा सुरू करणार आहे? तर बघा 38 पैकी 24 जिल्ह्यातून ही वोटर अधिकार यात्रा जाणार आहे. 17 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 लक्षात ठेवायचं आहे. 17 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 16 दिवसांची ही वोटर अधिकार यात्रा असणार आहे, जी जवळपास 1300 किलोमीटर प्रवास करणार आहे बघा. 1300 किलोमीटर प्रवास. याचा उद्देश काय या वोटर अधिकार यात्राचा? तर मतदार यादीमधील कथित हेराफेरी उघडकीस आणण्यासाठी. लक्षात ठेवायचं आहे, जो काही आरोप केलेला बघा राहुल गांधींनी की मतदार यादीमध्ये हेराफेरी झालेली आहे बघा, तर त्या आरोपावरून आता बिहारमध्ये देखील निवडणुका होणार आहेत बघा विधानसभेच्या, आणि त्यासाठी हे वोटर अधिकार यात्रा ही राहुल गांधी त्या ठिकाणी सुरू करण्यात. लक्षात ठेवायचं आहे, मतदार यादीतील कथित हेराफेरी उघडकीस आणणे. राहुल गांधी काँग्रेस पक्षाशी संबंधित बघा, काँग्रेस पक्षाशी संबंधित. इथे तुमच्यासाठी प्रश्न, भारत जोडो यात्रा ही कोठून कोठपर्यंत सुरू केली होती बघा राहुल गांधी यांनी? कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा आणि IMP topic, IMP 100% विचारला जाईल, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर Why the Constitution Matters हे पुस्तकाचे प्रकाशन नुकतंच झालेलं आहे. आता इथे 2 प्रश्न विचारले जातील. वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लेखक तर लेखक आहेत धनंजय यशवंत चंद्रचूड, DY Chandrachud. नाव लक्षात ठेवायचं आहे, DY Chandrachud. यावरच आपल्याला कळालं असेल की ते कितवे मुख्य न्यायाधीश होते, तर ते आपण खाली कव्हर केलेले, तर ते आहेत बघा 50वे मुख्य न्यायाधीश. लक्षात ठेवायचं, भारताचे 50वे मुख्य न्यायाधीश आहेत बघा DY Chandrachud आणि यांचे ते पहिलेच पुस्तक असणार आहे बघा वाय the constitution matter. लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न 100% विचारला जाईल. एकतर लेखक विचारले जातील किंवा त्यांचे पहिले पुस्तक विचारले जाईल. पहिले पुस्तक आहे वाय the constitution matters आणि लेखक आहेत धनंजय यशवंत चंद्रचूड. कितवे मुख्य न्यायाधीश होते बघा ते, तर 50वे होते. प्रकाशक आहेत पेंगुइन रँडम हाऊस इंडिया. लक्षात ठेवायचं आहे. तिसरा टॉपिक असणार आहे नासाबाबत. तर नासा 2030पर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. इथे दोन प्रश्न कव्हर झाले. चंद्रावर अणुभट्टी 2030पर्यंत कोण बांधणार आहे? तर नासा बांधणार आहे. लक्षात ठेवायचं आहे नासा. आता नासाचा संबंध आलेला आहे, नासाबाबत सर्व माहिती पाहून घेऊया. नासा ही अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था आहे. हा पहिला झाला पॉईंट. जशी आपली भारताची इस्रो आहे बघा, तशी नासा अमेरिकेची आहे. त्यानंतर नासाच्या आर्टमिस उपक्रमाचा हा भाग आहे. जो काही अणुभट्टी बांधणार आहे बघा, तर ते नासाच्या आर्टमिस उपक्रमाचा भाग आहे. उद्देश काय आहे? तर याचा उद्देश असा आहे की मानवांना चंद्राच्या पृष्ठभागावर परत पाठवणे आणि मानवाची उपस्थिती स्थापित करणे हा यामागचा उद्देश आहे बघा. लक्षात ठेवायचा आहे. या ज्या काय अणुभट्टी बांधणार आहेत बघा, तर त्यामुळे वीज उत्पादन किती होणार आहे? तर किमान 100 किलोवॅट विजेची निर्मिती होणार आहे. त्यानंतर चंद्रावर मोहिमेसाठी संशोधनासाठी कायमस्वरूपी वीज उपलब्ध होणार आहे. रशिया आणि चीन यांनीही असा प्रकल्प उभारण्यात येण्याची घोषणा केली होती, परंतु आता सध्या अमेरिकेने केलेले आहे. आणि अमेरिका 2030पर्यंत बांधणार आहे. केव्हापर्यंत? तर 2030पर्यंत. आणि चीन हे 2035पर्यंत चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे. दोन्ही प्रश्न विचारले जाऊ शकतात. चीन बांधणार आहे 2035पर्यंत आणि अमेरिका 2030पर्यंत. नासाचा कधी फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो. तर नासाचा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration असा नासाचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती 29 जुलै 1958 साली आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC, America या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष विचारले जाऊ शकतात V Narayanan. लक्षात ठेवायचं आहे V Narayanan.
पाचवा टॉपिक असणार आहे, IMP topic असणार आहे, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर राजे रघुजी भोसले यांची तलवार कोठे दाखल झालेली आहे? तर बघा मुंबईमध्ये दाखल झालेले आहे, मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. IMP प्रश्न, यावर एक प्रश्न तुमच्यासाठी कमेंट करून सांगायचा आहे. जे काही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे होती बघा, तर ती महाराष्ट्रात प्रथम कोणत्या शहरात दाखल झाली होती? कमेंट करून सांगायचं आहे. वाघनखे विचारलं आहे, वाघनखे, राजे रघुजी भोसलेंची तलवार नाही, तर लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे महाराष्ट्रात प्रथम कोणत्या शहरात दाखल झाली होती? हा प्रश्न गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारला होता, त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता हा पाचवा टॉपिक कव्हर करून घेऊया. राजे रघुजी भोसले यांची तलवार नुकतंच महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी दाखल झालेली आहे. ही तलवार कोणाची आहे? तर राजे रघुजी भोसले. आता राजे रघुजी भोसले हे कोण आहेत? तर राजे रघुजी भोसले हे नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आहेत. दुसरा प्रश्न इथे बनतो. प्रश्न कधी कधी यावर विचारला जाणार नाही, यावर विचारला जाईल. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक कोण होते असा प्रश्न विचारला जाईल. लक्षात ठेवायचं आहे, राजे रघुजी भोसले हे नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक होते. आता यांची जी काही तलवार आहे तर ती महाराष्ट्र सरकारने बघा गेल्या वर्षी लंडनच्या लिलावामध्ये बघा विकत घेतली होती. लक्षात ठेवायचं आहे, जो काही लंडन या ठिकाणी लिलाव झाला होता बघा त्यामध्ये विकत घेतली होती. त्याची किंमत होती बघा 47.15 लाख रुपयांना त्यांनी आपल्या महाराष्ट्र सरकारने ती लंडनमधील लिलावात विकत घेतली होती. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे काही राजे रघुजी भोसले आहेत बघा, तर यांना छत्रपती शाहू महाराजांनी सेना साहिब सुबा ही उपाधी दिली होती. दुसरा प्रश्न इथे बनतो, इथे दोन वेगवेगळे प्रश्न बनतात. सेना साहिब सुबा ही उपाधी छत्रपती शाहू महाराजांनी कोणास दिली होती? तर लक्षात ठेवायचं आहे राजे रघुजी भोसले यांना. त्यानंतर तीन प्रश्न बनतात, तीन प्रश्न कोणकोणते? त्यानंतर दुसरा प्रश्न असणार आहे, राजे रघुजी भोसले यांना सेना साहेब सुबा ही उपाधी कोणी दिली होती? छत्रपती शाहू महाराजांनी. त्यानंतर दुसरा प्रश्न एक बनतो अजून एक, छत्रपती शाहू महाराजांनी राजे रघुजी भोसले यांना कोणती उपाधी दिली होती? तर सेना साहिब सुबा. झाले तीन प्रश्न. यावर देखील प्रश्न हमखास विचारले जातात बघा, तेवढी आपल्याला माहिती घेता येईल बघा, तेवढी आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट असणार आहे, यांची जी काही तलवार होती बघा, तर या तलवारीवर श्रीमंत रघोजी भोसले सेना साहेब सुबा असे सोन्याच्या पाण्याने लिहिलेले आहे. IMP topic बघा विचारला जाऊ शकतं. त्यांच्या तलवारीवर देखील सेना साहेब सुबा असे सोन्याच्या पाण्याने लिहिलेले आहे. पुढचा आहे, रघोजी भोसले यांनी मराठा साम्राज्याचा बंगाल ओडिशापर्यंत विस्तार केला होता. 1817मध्ये नागपुरात ईस्ट इंडिया कंपनीने भोसल्यांच्या खजिन्याची लूट केली होती आणि त्यातूनच ही तलवार नेल्याचा अंदाज हा नुकतंच दर्शविला जातो बघा, दर्शविला जातो. पुढचा सहावा टॉपिक असणार आहे, अजनी नागपूर ते पुणे या भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेसचे नुकतंच उद्घाटन करण्यात आलेले आहे. यावर IMP एक प्रश्न हमखास विचारला जाईल. शक्यतो हाच प्रश्न विचारला जाईल की भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस कोणती? तर लक्षात ठेवायचं आहे, भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस आहे अजनी नागपूर ते पुणे. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस. या अगोदर भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस होती नवी दिल्ली ते वाराणसी. आता ती नसून भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस आहे अजनी नागपूर ते पुणे. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणती? तर नवी दिल्ली ते वाराणसी ही भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस असून महाराष्ट्रातील आहे मुंबई ते गांधीनगर. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई ते गांधीनगर. आता याबाबत थोडीशी माहिती पाहूया. भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस अजनी नागपूर ते पुणे. त्यानंतर याचे उद्घाटन जे काही आहे तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सने करण्यात आले. कशाद्वारे? तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कोणी केले? नरेंद्र मोदी यांनी. महाराष्ट्रामध्ये सध्या किती वंदे भारत एक्सप्रेस आहेत? 12 आहेत बघा, 12. यावर एक हमखास प्रश्न विचारला जाईल. या अगोदर 11 होत्या, 12वी आहे अजनी नागपूर ते पुणे. लक्षात ठेवायचं आहे 12. महाराष्ट्रामध्ये किती वंदे भारत एक्सप्रेस आहेत? तर 12 आहेत. या सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेसचे एकूण किलोमीटर जर आपण पाहिलं तर 881 किलोमीटर एवढी ती धावणार आहे, 881 किलोमीटर. नागपूर आणि पुणे दरम्यानची सर्वात वेगवान ट्रेन कोणती तर विचारलं जाईल तर ती आहे नागपूर अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेस. ही नागपूर आणि पुणे दरम्यानची सर्वात वेगवान ट्रेन आहे. गती किती आहे तर 73 किलोमीटर हवर ते 130 किलोमीटर हवर. लागणारा वेळ असणार आहे बघा 12 तास. किती? 12 तास. एकूण कोच किती आहेत तर 8 कोच आहेत. प्रवासी क्षमता आहे 590 प्रवासी एवढी त्याची क्षमता आहे. गाडी क्रमांक असणार आहे 26101. आठवड्यात किती दिवस असणार आहे? 6 दिवस असणार आहे. नियोजित थांबे जर विचारले तर 10 आहेत बघा नियोजित थांबे. इथे देखील प्रश्न हा विचारला जातो बघा. ट्रेनचे जे काही थांबे असतात बघा त्यावर देखील एखादा प्रश्न हा पडतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यासाठी महत्त्वाचे 10 थांबे आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. थांबे असणार आहेत वर्धा, बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, ज्याचं नाव आहे बघा अहिल्यानगर. लक्षात ठेवायचं आहे अहिल्यानगर. आणि 10वा आहे बघा दौंड चौड लाईन. लक्षात ठेवायचं आहे, हे महत्त्वाचे 10 थांबे आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. सातवा टॉपिक असणार आपला 12वा स्लिनेक्स 2025 हा युद्ध सराव. तर 12वा स्लिनेक्स 2025 हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला असा प्रश्न विचारला तर भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा 12वा स्लिनेक्स 2025 हा द्विपक्षीय नौदल सराव नुकतंच पार पडलेला आहे. आयोजन होते कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे. इथे प्रश्न विचारला जाईल, 12व्या स्लिनेक्स 2025 नौदल सराव जो काही भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान पार पडला त्याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 11व्या आवृत्तीचं जे काही गेल्या वर्षी पार पडली 2024मध्ये, तर त्याचे आयोजन हे विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी करण्यात आले होते बघा 2024 साली. यावर्षीचं आयोजन हे कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 2025मधील नुकतंच झालेले युद्ध सराव जे परीक्षेमध्ये विचारले जातील बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. पहिलं आहे बोल्ड कुरुक्षेत्र, हे भारत आणि सिंगापूर यांच्या दरम्यान पार पडलं. दुसरं आहे धर्म गार्डियन, हे झालं भारत आणि जपान. त्यानंतर तिसरं आहे शक्ती, भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान. नॉमॅडिक एलिफंट हे झालं भारत आणि मंगोलिया यांच्या दरम्यान. पुढचं आहे डस्टलिक, हे झालं भारत आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान. टायगर ट्रायम्फ हे झालं भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान. खंजर XIII हे झालं भारत आणि किर्गिस्तान यांच्या दरम्यान. हे जे काही महत्त्वाचे युद्ध सराव आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. यामध्ये एखादा प्रश्न हा हमखास विचारला जातो बघा, एक तरी प्रश्न हा युद्ध सरावामध्ये विचारला जातो, त्यासाठी लक्षात ठेवायचे 2025चे. आठवा टॉपिक असणार आहे खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल. हे घेण्याचं कारण की ही पहिलीच आवृत्ती असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे पहिली आवृत्ती, त्यासाठी हा प्रश्न हा विचारला जाईल. यामध्ये एक तर शुभंकर विचारला जाईल किंवा कोठे आयोजन करण्यात आलं हे देखील विचारलं जाईल. तर लक्षात ठेवायचं आहे खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल 2025 ही पहिलीच आवृत्ती नुकताच पार पडली. तिचं आयोजन करण्यात आलं होतं जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर. लक्षात ठेवायचं आहे जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर या ठिकाणी तिचं आयोजन करण्यात आलं होतं. कोठे तर प्रसिद्ध डल लेक या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे डल लेक श्रीनगर या ठिकाणी खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल 2025 याचं आयोजन हे करण्यात आलं होतं. यामध्ये 36 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधून बघा 400हून अधिक खेळाडू यामध्ये सहभागी झाले होते. याचं शुभंकर काय आहे? शुभंकर तर खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवल 2025 याचं शुभंकर आहे हिमालयन किंगफिशर, ज्याला आपण काश्मीरी खंड्या असं म्हणतो, तर हे त्याचं शुभंकर आहे. नवा प्रश्न, नवा टॉपिक असणार आहे हिंदुस्तान झिंक आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे. इथे प्रश्न विचारला जाईल, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती? लक्षात ठेवायचं आहे हिंदुस्तान झिंक. लक्षात ठेवायचं आहे हिंदुस्तान झिंक ही आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे. टॉपिक कव्हर करून घेऊया. हिंदुस्तान झिंक ही भारतातील एकमेव आणि जगातील सर्वात मोठी एकात्मिक झिंक उत्पादन कंपनी आहे. कोणत्या ग्रुपची उपकंपनी आहे? तर बघा, वेदांत ग्रुपची उपकंपनी असून मुख्यालय हे उदयपूर या ठिकाणी आहे. 10वा टॉपिक असणार आहे, 2025मधील जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल संघ कोणता? प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर 2025मधील जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल संघ आहे रिअल मॅड्रिड. लक्षात ठेवायचं आहे, रिअल मॅड्रिड. ब्रँड फायनान्सच्या 2025च्या अहवालानुसार जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल संघ आहे रिअल मॅड्रिड. रिअल मॅड्रिड 2025मध्ये जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल क्लब बनलेला आहे. सलग दुसऱ्या वर्षी म्हणजेच 2024 गेल्या वर्षी आणि यावर्षी 2025 तर जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल क्लब ब्रँड हा रिअल मॅड्रिड बनलेला आहे. किती रेटिंग मिळालेली आहे बघा, तर AAA+ rating ही त्याला मिळालेली आहे. पहिले महत्त्वाचे जे काही टॉप 3 क्लब आहेत बघा, ते आपण कव्हर करून घेऊया. रिअल मॅड्रिड 1.921 बिलियन, FC Barcelona 1.7 billion, त्यानंतर मँचेस्टर सिटी 1.4 बिलियन. लक्षात ठेवायचं आहे. 11 टॉपिक असणारे भारतातील पहिले महिला नेतृत्वाखालील फूड हब. हा पण IMP प्रश्न आहे, फर्स्ट असणार आहे, त्यासाठी विचारला जाऊ शकतो. तर भारतातील पहिले महिला नेतृत्वाखालील फूड हब कोणते? तर नाव लक्षात ठेवायचं आहे माऊली. माऊली हे भारतातील पहिले महिला नेतृत्वाखालील फूड हब आहे, ज्याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलेले आहे. पियुष गोयल कोणत्या ठिकाणी? कांदिवली मुंबई या ठिकाणी. नाव आहे माऊली, लक्षात ठेवायचं आहे माऊली. 12वा टॉपिक असणार आहे, ICMRने देशातील पहिली स्वदेशी मलेरिया विरुद्ध लस ॲडफाल्सिवॅक्स ही विकसित केलेली आहे. प्रश्न 2 विचारले जाऊ शकतात, 3 विचारले जाऊ शकतात. देशातील पहिली स्वदेशी मलेरिया विरोधी लस ॲडफाल्सिवॅक्स ही कोणी विकसित केली? तर ICMRने केली. त्यानंतर ICMRने देशातील पहिली स्वदेशी ॲडफाल्सिविक्स ही जी काही लस विकसित केली आहे बघा, तर ती कशा संबंधित आहे बघा, मलेरिया विरोधातील लस आहे. लक्षात ठेवायचं आहे मलेरिया. लसीचं नाव विचारलं तर ॲडफाल्सिवॅक्स, लक्षात ठेवायचं आहे ॲडफाल्सिवॅक्स. ICMR याचा फुल फॉर्म आहे इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल, लक्षात ठेवायचं आहे इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल. विशेषतः प्लाझ्मोडियम फॅल्सिपॅरम या परजीवी विरुद्ध ते कार्य करते. यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते कार्य कुठे करते? तर प्लाझ्मोडियम फॅल्सिपॅरम या परजीवी विरुद्ध ते कार्य करते. ॲडफॅल्सीवॅक्स ही मेक इन इंडिया या उपक्रमाचा भाग म्हणून विकसित केले जात आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 12 IMP topic माहितीनुसार आपण कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न जरी विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं, अशी सर्व माहिती आपण यामध्ये कव्हर केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा जो काही PDF आहे बघा, तर तो मी टेलिग्राम या ठिकाणी अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.